नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून मीडियाच्या जगात आणि देशभर एका नवीनच टीव्ही चॅनलची चर्चा सुरू झाली आहे. या चॅनलचं नाव आहे Namo TV आणि विशेष म्हणजे लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या असताना खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावाने हे चॅनल सुरू झाल्यामुळे या चॅनलची जरा जास्त चर्चा होताना दिसते आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या जीवनावर येणाऱ्या बायोपिकची आतापर्यंत मोठी चर्चा होती, तर आता सुरू झालेल्या या Namo TV चॅनलच्या चर्चेला राजकीय वर्तुळात उधाण आलंय. तर या टीव्हीवरून वादही सुरू झालेला पाहायला मिळतोय. जाणून घेऊया या Namo टीव्हीबद्दल. येत्या अकरा एप्रिलपासून भारतात लोकसभा निवडणुकांना सुरुवात झाली आहे, तर गेल्या दहा मार्चपासून देशभरात आचारसंहिता लागू झाली आहे. अशातच एकतीस मार्चपासून Namo TV हे चॅनल सुरू करण्यात आलंय. Tata Sky, D two H, Dish T V अशा माध्यमातून ट्वेंटी फोर बाय सेवन हे सॅटेलाइट टेलिव्हिजन चॅनल सुरू आहे आणि पूर्णपणे नरेंद्र मोदींना समर्पित असं हे चॅनल आहे, ज्यावर मोदींचा फोटो असलेला एक लोगो आहे, ज्यावर लिहिलं आहे की real time coverage of P M Modi's exciting election campaign and lot more fascinating content. म्हणजे Narendra Modi यांच्याशी निगडीतच कार्यक्रम, त्यांची भाषणं, लाईव्ह कार्यक्रम यावर दाखवले जातील. या टीव्हीवर Narendra Modi यांच्या भाषणांचे रिपीट टेलिकास्ट सुद्धा दाखवले जात आहेत. विशेषतः अंतरिम बजेटच्या वेळी नरेंद्र मोदींचे धन्यवाद प्रस्तावाचे भाषण दिवसातून तीन वेळा दाखवले जाते. त्याचबरोबर इतरही काही कार्यक्रम येथे दाखवले जाणार आहेत, जसे विविध प्रधानमंत्री योजना, तसेच भाजपचे वरिष्ठ नेत्यांचे काही कार्यक्रम आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमही या ठिकाणी दाखवले जाणार आहेत, ज्यामध्ये काही ठराविकच फिल्म दाखवले जाणार आहेत, ज्यामध्ये स्वच्छ भारत थीमवर आधारित पॅडमॅन आणि पोखरण अणुचाचणीवर आधारित परमाणू असे काही विशिष्ट पिक्चरच या ठिकाणी या टीव्हीवर दाखवले जाणार आहेत. सत्तेत असलेल्या मोदी सरकारला आपल्या टीव्ही चॅनलसाठी परवाना मिळवणे, ह्या टीव्ही चॅनलसाठी परवाना मिळवणे फार कठीण नाही, परंतु माहिती आणि प्रसार मंत्रालयाने अलीकडे स्पष्ट केले आहे की Namo TV चॅनल हे परवानाकृत चॅनल नाही, म्हणजे त्याला परवाना नाही, ते केवळ भाजपच्या जाहिराती दाखवण्यासाठीचा एक मंच आहे. सुरुवातीला हे चॅनल असल्याचं सांगण्यात येत होतं, मात्र नंतर ते चॅनल नसून केवळ जाहिरात दाखवण्यासाठीचं एक माध्यम आहे, ज्याला कुठल्याही परवानगीची आवश्यकता नाही असं सांगण्यात आलं. यानंतर Namo टीव्हीवरून एक मोठा वाद निर्माण झाला. काँग्रेस पक्षाने या संबंधात निवडणूक आयोगाशी संपर्क साधला असून आचारसंहितेच्या काळात चोवीस तास एखाद्या पक्षाशी पूर्णपणे संबंधित असलेले चॅनल ते सुद्धा विना परवानगी कशी काय दाखवू शकते, या संदर्भात काँग्रेसने यावर मोठा आक्षेप घेतला आहे. आता मात्र प्रश्न हा आहे की नरेंद्र मोदींना स्वतःसाठी अशा वेगळ्या चॅनलची गरज काय आहे? डी डी वन सारखे सरकारी चॅनल असताना ज्यावर पंतप्रधानांच्या प्रत्येक भाषण, सर्व कार्यक्रम दाखवले जातात, प्रत्येक कार्यक्रमाच्या आधी मैं चौकीदार हूँ ही घोषणाही दाखवली जाते. इतरही चॅनलवर पंतप्रधान एक्सक्लुझिव्ह मुलाखत देऊ शकतात. जवळपास सत्तेचाळीस दशलक्ष त्यांचे ट्विटर फॉलोअर्स आहेत. असं सगळं असताना त्यांना या चॅनलची गरजच काय, हा प्रश्न पुन्हा पुन्हा उपस्थित होतोय. आता निवडणुकांना केवळ पाच ते सहा दिवस शिल्लक आहेत. नरेंद्र मोदींवर चित्रपटही येतोय. आता या चॅनलवर काय दाखवलं जाणार हे पाहण्यासारखं असेल. सविस्तर बातम्यांसाठी पाहत राहा HW Marathi.
आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा, आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.